नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शोल्डर पुढे का उतरतात याचा आपण कारणे पाहणार आहे आणि त्याचं सोल्युशनही आपल्याला पाहायचं आहे. तर या इथे मी 38 साईज घेणार आहे पेपर कटिंगसाठी. शक्यतो आपली हेवी बस्टमध्ये म्हणजे 38, 40, 42 यामध्ये शोल्डर पुढे उतरतं, कारण ही साईज हेवी साईज आहे, चेस्ट जास्त आहे म्हणून. तर आपण यासाठी कटिंग कसं करायचं आहे हे आज आपल्याला पाहायचं आहे. तर या इथे पहा, सर्वात पहिल्यांदा ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची हे सर्वात पहिल्यांदा मेन कारण आहे. कस्टमरचं जेव्हा आपल्याकडं ब्लाऊज येतं त्यावेळेस त्या कस्टमरची ब्लाऊजची जी उंची आहे तेवढीच आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर कधी कधी कस्टमरचीसुद्धा हाईट छोटी असते, उंच असते, तर त्यावेळेस काय करायचं आहे, ज्या कस्टमरची हाईट उंच आहे त्यांना 14 इंचापर्यंत ब्लाऊजची उंची घ्यायची आहे आणि हाईट कमी आहे त्यांना 13 इंच, 13.5 इंच अशी ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर हे आपण कस्टमरकडे पाहून ब्लाऊजची उंची ठरवायची आहे किंवा जर कस्टमरचा ब्लाऊज एकदम परफेक्ट असेल तर त्याच मापानुसार आपल्याला ब्लाऊजची उंची ठेवायची आहे. तर आपण त्याच मापानुसार ही उंची ठेवून जर ब्लाऊज जो आहे तो पुढे उतरत असेल तर आपलं कटिंगमध्ये चुकत असतं. कटिंगमध्ये काय चुकत असतं तर हा समोरचा जो भाग आहे तो कमी होतो आणि पाठीमागचा जो भाग आहे तो जास्त होतो. त्यामुळे पाठीमागचा भाग जास्त झाल्यामुळे ब्लाऊज हा आपला पुढे उतरतो, शोल्डर हे पुढे येतात आणि जो पुढचा भाग आहे तो असा खाली उतरतो. तर मी या इथे पहिलं कारण म्हणजे उंचीचं सांगितलं. आता पहा, या इथे मी उंची घेणार आहे 13 आणि त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 14 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. आता आपण हे 38 इंचासाठी कटिंग करत आहोत, तुम्ही हे सर्व साईजमध्ये वापरायचं आहे. आता या इथे मी शोल्डर घेणार आहे 5.5 इंच, इथेही 5.5 इंच घ्यायचं आहे आणि मुंढा आपल्याला 6 इंच घ्यायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा ब्लाऊज कट करायच्या आधी आपल्याला ब्लाऊजची उंची चेक करायची आहे. ब्लाऊज आपल्याला आला आपल्याकडे स्टिचिंगला तर त्यावेळेस आपण कस्टमरला विचारायचं आहे की तुमच्या ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. आणि या इथे पहा, हे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं, 38चा चौथा भाग इथे 9.5 इंच मी घेतलेला आहे. कंबर 32 आहे तर त्याचा चौथा भाग होतो 8 आणि त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी घेतलेला आहे आणि त्याच्या पुढे 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर आता हे जे पॉईंट आहेत ते आधी आपण जोडून घेऊया.
तर मी या इथे पहिलं कारण ब्लाऊजची उंची सांगितलेलं आहे. पाठीमागचा मुंडा आपण 1.25 इंचावरती घेतो आणि पुढचा मुंडा आपण 0.75 इंचावरती घेतो. इथे 0.75 इंच पॉईंट द्यायचा आणि पहा मी ह्या आर्महोल शेप तुम्हाला द्यायचं बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कसा द्यायचा ते. तर या पद्धतीने मी पुढचा मुंडा आणि पाठीमागच्या मुंड्याला आकार दिलेला आहे. आता या इथे पहा 2.25 इंच आपण गळा घ्यायचा आहे आणि पुढचा गळा. आता समजा जर तुम्ही सर्व प्रयत्न केले तरीही ब्लाऊज आपला पुढे उतरत असेल तर सर्वात मेन म्हणजे ब्लाऊजचा हा जो समोरचा गळा आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. मी या इथे 6 इंच घेते, म्हणजे स्टिच करून आपला 5.5 इंचाचा गळा तयार होईल. तर शक्यतो आपल्याला पुढचा गळा ज्यांचे काहीही आपण केलं तरीही जर शोल्डर पुढे उतरत असेल तर त्यांचा पुढचा गळा हा आहे तो आपल्याला कमी ठेवायचा आहे या पद्धतीने. आणि इथे पहा, इथे आपल्याला तिरकं स्टिच करायचं आहे. या इथे शोल्डर जर तुम्ही असंच तिरकं स्टिच नाही केलं इथे तर हे जे शोल्डर आहे ते लूज पडणार आणि हे पुढे येणार. या इथे आपल्याला तिरकी स्टिच घ्यायची आहे. तर या इथे मी तुम्हाला शोल्डरमध्ये गळा आपल्याला तिरका कट करायचा आहे, गळा तिरका कट करायचा आहे या इथे. आणि गळ्याची उंची जी आहे ती कमी घ्यायची आहे. तर या इथे मी अजून एक सांगते, जर तुम्ही या इथे गळा असा स्टिच केला तिरका तरीही जर पुढे शोल्डर येत असतील तर या इथे गळ्याची उंची कमी करायची आहे थोडीशी, एक अर्धा इंच तुम्ही कमी करून पहा. आता हे झाल्यानंतर तिसरं कारण पहा, या इथे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी जी आहे तुम्ही जर प्रमाणाच्या पेक्षा वरती घेतलीत तर काय होणार आहे, जे ब्लाऊज घातल्यानंतर आपली चेस्टमध्ये या इथे, थांबा मी तुम्हाला आधी क्रॉसपट्टी दाखवते. या इथे फक्त अडीच अडीच इंचाने आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे, जास्त घ्यायची नाही. कदाचित तुमच्या ब्लाऊजवरती क्रॉसपट्टी जास्त असेल तर तुम्ही या इथे जास्त घ्याल, तर तसं नाही, या इथे 2.5 इंच आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे आणि इथून आपल्याला हा क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. तर तुम्ही या इथे समजा इथंपर्यंत तुम्ही जर क्रॉसपट्टी घेतली तर एवढा हा फरक पडणार आहे. ही कटोरी आपली इथे जाणार आहे, तेव्हा काय होणार, ब्लाऊज घातल्यानंतर कटोरी ॲडजस्ट होण्यासाठी अशी खाली जाणार आहे आणि हे शोल्डर जे आहे ते आपलं खाली उतरणार आहे. त्यामुळे क्रॉस पट्टी घेताना देखील आपल्याला जास्त वरती घ्यायची नाही, क्रॉस पट्टी ही आपल्याला प्रमाणातच घ्यायची आहे. शक्यतो मी सर्व साईजमध्ये तुम्ही माझं कटिंग पाहत असाल तर मी सर्व साईजमध्ये इथे 2.5, इकडे 2.5 आणि इथे 0.75 इंच असं घेते आणि क्रॉसपट्टीला आकार देते. जर तुमची क्रॉसपट्टी वरती चढली तर कटोरी ही चेस्टमध्ये ॲडजस्ट होण्यासाठी खाली सरकणार आहे आणि पुढचा भाग हा आहे तो खाली सरकणार ना, तर त्यासाठी आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती जास्त करून खाली साईडला घ्यायची आहे. 2.5 इंचाने जरीही तुमची कटोरी खाली क्रॉसपट्टी घेतल्यानंतर तरीही पुढचा भाग खाली आला तर अजून आपल्याला अर्धा इंच खाली जायचं आहे आणि क्रॉसपट्टी छोटी करायची आहे. हे जे काय आहे मी सांगत आहे ते तुम्ही करून पहा आणि ब्लाऊजमध्ये काय बदल होतोय हेही तुम्ही पहा, त्याशिवाय आपल्याला समजत नाही काय काय आपल्या हातून चुका होतात ते. तर या इथे पहा, या पद्धतीने मार्किंग करायचं आहे. तर हे झालं क्रॉसपट्टी. आता इथे अजून एक आपण हे कपड्यावरती अर्धा इंच क्रॉसपट्टी वाढवतो, त्यामुळे या इथे पहा हे जे दोन्ही भाग आहेत आपला पाठीमागचा आणि पुढचा हे समसमान राहतात, कमी जास्त होत नाहीत. जर तुमचा ब्लाऊज एखाद वेळेस चुकून जास्त कमी जास्त कट झाला तर हा पुढचा भाग जर कमी झाला आणि पाठीमागचा भाग इथे शोल्डरमध्ये जर जास्त झाला तर तुम्ही तसंच जोडू नका. तसंच जोडलं तर परत हा भाग जो आहे, आता हा भाग समजा तुमचा असा कमी पडला, इथे असा कमी पडला तर तुम्ही असं करून जोडणार तेव्हा काय होणार, हा जो भाग आहे पुढचा कमी पडलेला अर्धा इंचाने का होईना कमी पडलेला भाग हा इथे खाली सरकणार आणि हा पाठीमागचा अर्धा इंच एक्स्ट्रा झालेला भाग हा पुढे येणार. त्यामुळे आपल्याला या इथे तसं करायचं नाही. जर पुढचा भाग जर कमी वाटला तुम्हाला तर या इथे तुम्ही कपडा जोडून जर कस्टमरचे ब्लाऊजची हाईट समजा 13 असेल, तुमच्या हातून पुढचा भाग 12.5 इंचाचा तयार झाला तर तुम्ही काय करायचं आहे, जर त्यांना परफेक्ट 13 इंचाचं ब्लाऊज बसत असेल तर इथे अर्धा इंच कपडा जोडायचा आणि तो आपला शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे, तो काही कपडा आपला दिसणार नाही. नाही तर तुम्ही बॅक पार्टचा जो अर्धा इंच आहे जेवढं काही एक्स्ट्रा होईल ते कट करून काढायचं आहे. जेव्हा आपण हा फ्रंट पार्ट तयार करू तेव्हा हे असे एकमेकावरती ठेवायचे आहेत आणि मग पाहायचं आहे या इथे शोल्डर एकमेकावरती येत आहेत का, हा भाग कमी तर नाही ना, हे चेक करायचं आहे. तर हेही ते मी तुम्हाला हे कसं सॉल्व करायचा हा प्रॉब्लेम हेही मी सांगितलं. आता कटोरीचा आकार, हेवी साईज असली तर आपल्याला या इथे कटोरी जास्त घ्यायची आहे. आता ही 38 साईज आहे तर मी या इथे 6 इंच कटोरी घेणार आहे. कस्टमरला पाहून आपण या इथे कटोरीचं मार्किंग करायचं आहे. ज्याचं त्याचं शरीर वेगवेगळं असतं. तर इथे 40 साईज असेल आणि तुम्ही 5.5 इंच कटोरी घेतली इथून, आता मी इथे 6 इंच कटोरी घेतली तर तुम्ही इथून 5.5 घेतली 40 साईजसाठी किंवा 42 साईजसाठी तर ती कटोरी परफेक्ट बसणार आहे का? नाही बसणार. तर या इथे म्हणून आपल्याला कटोरी जी आहे ती सुद्धा साईजनुसार घ्यायची आहे. आणि मी याआधी तुम्हाला कटोरीचा चार्ट म्हणजे किती साईजसाठी किती कटोरी घ्यायची हे मी तुम्हाला या मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्या मापानुसार तुम्ही कटोरी घेऊ शकता किंवा कस्टमर म्हटलं जर माझा ब्लाऊज मला परफेक्ट बसतोय तर तुम्ही त्या ब्लाऊजवरची कटोरी मोजायची आहे आणि आहे अशी इथे ते माप टाकायचं आहे. तर या इथे कटोरी ही महत्त्वाची आहे हे लक्षात घ्या. इथे 1 इंचाने आपल्याला आकार द्यायचा आहे. तर पहा, मी कटोरीला नेहमी या पद्धतीने आकार देते, एकदम छान आकार येतात कटोरीचे. तर पहा, या इथे कटोरी किती छान अशी तयार झाली. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी वाढवायचं सांगत असते आणि मी चार्ट पण दिलाय, कटोरी चार्ट दिलेला आहे, त्यामध्ये मी किती किती इंचाने कटोरी वाढवायची हेही मी दिलेलं आहे. आता ही 38 साईज आहे. जर 38 साईजमध्ये तुम्ही ही मूळ कटोरी वाढवताना जर 1-1 इंचाने वाढवली तर परफेक्ट जो पप आहे तो तयार होणार आहे का? नाही होणार. 1-1 इंचाने आपण केव्हा वाढवतो? छोटी साईज असेल तेव्हा आपण 1-1 इंचाने वाढवतो. तर 38 40साठी आपण 1.5-1.5 इंचाने कटोरी वाढवतो किंवा तुम्ही 40मध्ये 1.75 इंचाने सुद्धा कटोरी वाढवू शकता. एकदम परफेक्ट जर पप तयार झाला तर ब्लाऊज बसताना अगदी व्यवस्थित बसतं आणि कुठेही हलत नाही, जाग्यावरती परफेक्ट ब्लाऊज बसतं. तर या इथे मी तुम्हाला कटोरीचंही सांगितलेलं आहे आणि कटोरीला पप ही एकदम परफेक्ट येणं, कटोरी वाढवताना परफेक्ट कटोरी वाढवायची आहे तरच आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे. तर या इथे मी तुम्हाला सर्व कारणे सांगितली आणि उपायही सांगितलेले आहेत. तर पहिलं कारण मी सांगितलं उंची. ब्लाऊजची उंची तुम्ही जास्त घ्यायची नाही, जेवढ आपण कस्टमरला पाहूनच ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. म्हणजे जर कस्टमर एखादं उंचीला कमी असेल तर त्याची हाईट कमी असते, जसं ब्लाऊजवर आहे तसं आपण या इथे उंची घ्यायची आहे. दुसरं कारण सांगितलं मी गळा, तिरका गळा या इथे कट करायचा आहे. परत क्रॉसपट्टीचं मार्किंग जास्त वरती करायचं नाही हेवी साईजमध्ये, छोटी साईज असते तेव्हा चालतं छोटे, त्यामुळे छोट्या साईजमध्ये काहीही फरक पडत नाही जर तुम्ही जास्त क्रॉसपट्टी घेतली तर, पण हेवी साईज असते तेव्हा तुम्ही मात्र इथे क्रॉसपट्टी अडीच अडीच इंच किंवा प्रमाणातच घ्यायचं आहे किंवा याच्यापेक्षाही कमी येऊ शकते, जसं ब्लाऊजवर आहे तसं चेक करायचं आहे. पण मी कटोरी सांगितली, मूळ कटोरी तुम्ही या इथे किती टाकायची आहे मी तेही सांगितलं, कमी घ्यायची नाही हेवी साईजमध्ये. कटोरी वाढवतानाही एकदम परफेक्ट पफ आला पाहिजे, या पद्धतीनेच कटोरी वाढवायची आहे. आणि सहावं कारण पहा, पायपिंग. पायपिंग म्हणजे गोट. गोट जो आहे तो आपल्याला इकडे 1.5 इंच, पाठीमागे 1.5 इंच जायचं आहे. तिथे तेवढी पट्टी अशी ओढून, आता इथे गोट येत नाही, इथे गोट येतो पहा, सॉरी, इथे गळ्याला गोट येतो. तर काय करायचं आहे, गोटची पट्टी जी आहे ती आपल्याला ओढून, जास्त पण ओढायची नाही, प्रमाणातच ओढायची आहे, ओढून इथे गोट करायचा आहे. म्हणजे हे जे शोल्डर आहे ते जाग्यावरून हलत नाहीत, पुढे येत नाहीत. तर मी ही जे कारणे सांगितली आणि हे जे काही उपाय सांगितले हे तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.